नमस्कार, मी डॉक्टर एस डी सानप, वैज्ञानिक, भारतीय हवामान विभाग, पुणे. मागील व्हिडिओमध्ये आपण monsoon, त्याची वाटचाल याविषयी आणि मान्सूनचा पाऊस याविषयी माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये मान्सूनवर परिणाम करणारे विविध घटक कोणते आहेत याविषयी आपण बोलूयात. बऱ्याचदा भारतीय हवामान विभागाच्या अंदाजामध्ये तुम्ही बघत असाल तर जर कमी दाबाचा पट्टा असेल किंवा कमी दाबाचं क्षेत्र असेल किंवा किनारपट्टीला समांतर कमी दाबाचा पट्टा किंवा हवेतील चक्राकार गती याचा उल्लेख केलेला असतो. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या एक नेमकं काय असतं, त्यातला फरक काय आहे आणि याचा मान्सूनवर कशा प्रकारे, मान्सूनच्या पावसावर कसा परिणाम होतो. तर आता आपण त्याविषयी बोलू. कमी दाबाचा पट्टा म्हणजे काय, तर एका पर्टिक्युलर जागेवर प्रेशर कमी न होता तो वेगवेगळ्या ठिकाणावर कंटिन्युअसली प्रेशर ड्रॉप होत असतो, तर याला कमी दाबाचा पट्टा असं म्हटलं जातं. आणि कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे तर फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादा एरिया घेतला तर त्या एरियामध्ये कंटिन्युअसली तुमच्या हवेचा प्रेशर आहे किंवा हवेचा दाब आहे तो कमी कमी होत जातो आहे, तर त्याला कमी दाबाचं क्षेत्र असं म्हणतात. आणि बऱ्याचदा तुम्ही कमी दाबाचा पट्टा जो आहे तो किनारपट्टीच्या लगत आहे असं म्हटलं जातं किंवा किनारपट्टी लगतचा कमी दाबाचा पट्टा असं पण तुम्ही हवामान विभागाच्या अंदाजामध्ये वाचलं असेल. तर बऱ्याचदा पश्चिम किनारपट्टीच्या बाजूला एक कमी दाबाचा पट्टा तयार होतो, म्हणजेच उत्तरेकडनं दक्षिणेकडे प्रेशर जे आहे ते कमी कमी होत गेलेला असतो आणि वाऱ्याची दिशा जी आहे पश्चिमेकडनं ती थोडी दक्षिणेला जाते आणि परत पश्चिमेला जाते, त्यामुळे तिथं एक छोटेसे ट्रफ तयार होते. तर त्याला आपण जी जी रेषा आहे तिला आपण कमी दाबाचा पट्टा म्हणतो, जी नॉर्थ म्हणजे उत्तरेकडनं दक्षिणेकडे आलेली असते, जास्त त्यातून फायदा होतो. कमी दाबाचं क्षेत्र म्हणाल तर कमी दाबाचं क्षेत्र मुख्यतः मान्सूनमध्ये ब बंगालच्या उपसागरामध्ये तयार होतं आणि ते तयार होतं म्हणजे काय होतं की त्या ठिकाणी खूप मोठं क्लाउड्स तयार होतात किंवा किंवा ढगांची निर्मिती खूप मोठ्या प्रमाणात होते आणि हे सगळे जो प्रेशर म्हणजे लो प्रेशर एरिया म्हणतो किंवा कमी दाबाचा शे प्र क्षेत्र म्हणतो ते पश्चिमेकडं सरकतं, हळूहळू सरकतं आणि ज्या ज्या प्रदेशावरून ते जातं त्या त्या प्रदेशाला जास्त पाऊस पडतो. जसं की समजा ओडिसाच्या किनारपट्टीच्या लगतच्या बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे आणि ते पश्चिमेकडं पश्चिमेकडं किंवा उत्तर पश्चिमेकडं हळूहळू सरकतं आहे, तर ते ओडिसाला चांगला पाऊस देतात पुढं सरकल्यानंतर, नंतर छत्तीसगडला देतं, नंतर पूर्व मध्य प्रदेशला देतं, नंतर पश्चिम मध्य प्रदेशला आणि सरळ पुढं असं जातं. आणि जसं जसं ते पश्चिमेकडे जातं तसं तसं त्यातलं बाष्प कमी होत जातं आणि पुढे जो उत्तरेकडचा भाग आहे तिकडं कमी पाऊस पडतो. हा महाराष्ट्राचा जर विचार कराल तर सेंट्रल बे ऑफ सेंट्रल भाग किंवा मध्य बंगालचा उपसागर असेल, त्याच्या भागात जर एखादं लो प्रेशर सिस्टम किंवा कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आणि त्याची दिशा जर पश्चिमेकडे असेल कम्प्लिटली, तर ते आंध्र प्रदेशचा काही भाग, त्यानंतर विदर्भाचा काही भाग आणि कधीकधी मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये ज्यावेळी ते पश्चिमेकडे सरकतं त्यावेळी चांगला पाऊस पडतो. तर कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होणं हे एक मान्सूनच्या पावसासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि जितके जास्त कमी दाबाचे क्षेत्र तयार होतील मान्सूनच्या मान्सूनच्या कालावधीत तितके ते मान्सूनच्या आकडेवारीसाठी किंवा मान्सूनच्या पावसासाठी चांग महत्त्वाचे असतात. बऱ्याचदा भारतीय हवामान विभागाच्या अंदाजामध्ये तुम्ही हे पण वाचलं असेल की चक्राकार वाऱ्यांच्या स्थिती तयार झालेली आहे हवेमध्ये. तर चक्राकार वाऱ्यांची वारे आणि कमी दाबाचं क्षेत्र यामधला महत्त्वाचा फरक असा आहे की कमी दाबात चक्राकार वाद्या वाऱ्यांच्या स्थितीमध्ये तुमचं कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं नसतं. अशामध्ये फक्त हवेमध्ये चक्राकार गती असते, चक्राकार स्थिती असते. परंतु कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये कमी दाबा कमी दाब त्या ठिकाणी तयार झालेला असतोच असतो. त्या व्यतिरिक्त हवेमध्ये चक्राकार गतीसुद्धा असते हर वरच्या वरच्या लेवलपर्यंत. तर कमी हवेमधील चक्राकार स्थिती जी आहे अशामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं नसतं आणि परंतु हे हवेतील चक्राकार स्थिती बऱ्याचदा मॉ आसपासचे जे समुद्र आहे, जसं अरबी समुद्र असेल किंवा बंगालचा उपसागर असेल, त्यातून मॉइश्चर वाहून आणते आणि ही चक हवेतील चक्राकार स्थिती आहे ती पण मान्सूनचा पाऊस पाडण्यासाठी तितकीच महत्त्वाची आहे. कमी दाबाचं क्षेत्र जसं मी म्हटलं की त्या पर्टिक्युलर जागेवर किंवा त्या ठिकाणी हवेचा दाब कंटिन्युअसली कमी होत जातो आणि जर तो एक किंवा दोन हेक्टापास्कलनी कमी झालेला असेल तर त्यावेळी आपण कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं असं आपण म्हणतो. आणि जसजशी त्याची तीव्रता वाढते त्यावेळी त्याचे मानक जे आहेत ते त्याच्या त्याच्या असोसिएटेड विंड काय आहेत किंवा त्याच्या असोसिएटेड वाऱ्याची गती किती आहे याच्यावरून ठरवली जातात. जर वाऱ्याची गती ही कमी दाबाच्या क्षेत्राच्या वेळी जर एकतीस किलोमीटर पर आवर किंवा ताशी एकतीसपेक्षा कमी असेल तर अशावेळी कमी दाबाचं क्षेत्र आहे असं म्हटलं जातं. आणि ते जर बत्तीस ते एकोणपन्नास किलोमीटर पर आवरने जर तुमचे वारे वाहत असतील तर अशावेळी आपण डिप्रेशन आहे त्या ठिकाणी असं म्हटलं म्हटलं जातं. आणि जर ते पन्नास ते बासष्ट किलोमीटर पर आवरनी जर ते वारे वाहत असेल तर त्यावेळी डीप डिप्रेशन आहे असं म्हटलं जातं. आणि त्रेसष्ट ते अठ्ठ्याऐंशी किलोमीटर पर आवर ताशी वेगाने जर ते वारे वाहत असतील तर अशावेळी त्या ठिकाणी चक्रीवादळ आलेलं आहे किंवा सायक्लोन आलेलं आहे असं आपण म्हणतो. आणि जर ते एकोणनव्वद ते एकशे अठरा किलोमीटर पर आवर इतक्या वेगाने जर वाहत असेल तर त्यावेळी सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म आलेला आहे असं आपण म्हणतो. आणि एकशे एकोणावीस ते एकशे पासष्ट पासष्ट किलोमीटर पर आवर इतक्या वेगाने जर तुमचे वागे वारे वाहत असेल तर अशा वेळी आपण त्या ठिकाणी व्हेरी सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म आलेला आहे असं आपण म्हणतो. आणि एकशे पासष्ट ते एकशे एकशे सहासष्ट ते एकशे एकवीस किलोमीटर दोनशे एकवीस किलोमीटर पर आवर इतक्या वेगाने जर वारे वाहत असेल तर अशा वेळी एक्स्ट्रीमली सिव्हिअर सायक्लॉनिक स्टॉर्म त्या एरियामध्ये आहे असं आपण म्हणतो. आणि जर ते दोनशे बावीस किलोमीटर प पर आवरच्याही जास्त पेक्षाही जास्त जर वारे तुमच्या वेगाने वाहत असेल तर सुपर सायक्लॉन त्या ठिकाणी आलेला आहे किंवा महाचक्रीवादळ आलेलं आहे असं आपण म्हणतो. सायक्लोन जे आहे किंवा चक्रीवादळ आहे ते मान्सूनच्या काल कालावधीत ते होत नाहीत. त्याला वेगवेगळे वै वैज्ञानिक कारणं आहेत. मान्सूनमध्ये मेनली कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन किंवा well marked low pressure area किंवा डीप डिप्रेशनपर्यंत पर्यंत त्याची जी तीव्रता आहे ती जाते, त्यापेक्षा ती जात नाही किंवा सायक्लॉन जनरली मान्सूनच्या कालावधीत होत नाही. सायक्लॉनचा जो सीझन आहे तो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा मार्च, एप्रिल, मे ह्या दो ह्या दोन सीझनमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये आपल्याला सायक्लॉन आलेले दिसतात. मान्सूनमध्ये जनरली सायक्लॉन होत नाहीत, परंतु कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता जी आहे ती कमी दाबाच्या क्षेत्रापासून ते डीप डिप्रेशनपर्यंत जाऊ शकते.